नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये झुरळ दिसल्यास कोणते संकेत मिळतात. स्वप्नामध्ये खूप झुरळं दिसणे, स्वप्नात झुरळ उडताना दिसणे, स्वप्नात झुरळ मारताना दिसणे किंवा झुरळाचे अंडे दिसणे याचा काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक स्वप्न पडत असतात. विशेषतः आपण दिवसभर जे पाहतो, ज्याचा विचार करतो त्या गोष्टी स्वप्नामध्ये दिसत असतात. तर काही गोष्टी काहीही संबंध नसताना आपल्याला दिसतात. स्वप्नांना अर्थ असतो आणि स्वप्न हे प्रत्येकाला त्याच्या स्वभावानुसार वेगवेगळे प्रकारचे संकेत देत असतात. अनेकांच्या घरात झुरळ असते किंवा झुरळ हे प्रत्येकाने पाहिलेले असते. स्वप्नामध्ये झुरळ येणे हे तसे कॉमन स्वप्न म्हणता येईल. स्वप्नात झुरळ दिसणे म्हणजे तुमच्या जीवनात तुम्ही बदल करा, परिस्थिती बदला असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घरात झुरळ दिसणे हे गृहिणीला दिसले तर त्याचा अर्थ तिचे घराकडे दुर्लक्ष होत आहे, घरातील खर्च अनाठाई होत आहे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये झुरळांना तुम्ही मारत आहात किंवा घरात झुरळांचे औषध मारत आहात असे दिसणे हे शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. उद्योग व्यावसायिकाला हे स्वप्न पडले तर त्याच्या उद्योग व्यवसायातील अडचणी, संकटं हे आगामी काळामध्ये संपतील, होणारे नुकसान टळेल असा अर्थ होतो. तर घरातील गृहिणीला घरामध्ये झुरळ मारण्याचे स्वप्न दिसणे म्हणजे घरगुती अडचणी संपतील, आरोग्याच्या तक्रारी कमी होतील आणि आगामी काळामध्ये घरामध्ये आनंदी वातावरण तयार होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये घरात झुरळ उडताना दिसणे किंवा अनेक झुरळ उडताना दिसणे याचा अर्थ तुम्ही संशयी स्वभावाचे आहात किंवा तुम्हाला आपल्या जोडीदाराबद्दल किंवा त्याच्या चारित्र्याबद्दल संशय आहे. झुरळ स्वप्नामध्ये उडताना दिसणे याचा अर्थ मौज मजा करणे, पैशांची उधळपट्टी करणे, अनाठाई खर्च करणे, शोक पाण्यावर पैसे उडवणे असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये तुम्हाला बेडरूमला खूप झुरळे झालेले दिसणे किंवा बेडरूममध्ये किंवा बेडवर झुरळ दिसणे म्हणजे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण होण्याचे संकेत आहेत. असे स्वप्न पडल्यास योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे. स्वप्नामध्ये किचनमध्ये झुरळ दिसणे म्हणजे स्वयंपाकघरामध्ये झुरळ वावरताना दिसणे याचा अर्थ तुमचे आरोग्य बिघडण्याचे संकेत आहे. स्वप्नामध्ये झुरळ हॉलमध्ये दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. तसेच कौटुंबिक मतभेद, आर्थिक अडचणी वाढणे, सामाजिक प्रतिष्ठेला तडा जाणे असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये झुरळांची पिल्लं किंवा झुरळांचे अंडे दिसणे हे सुद्धा अशुभ संकेत आहेत. धनहानी होणे, घर खर्च वाढणे असे संकेत असतात. मोठ्या प्रमाणावर खर्च वाढण्याचे, आर्थिक अडचणी उद्भवतील असा सुद्धा अर्थ होतो. स्वप्नामध्ये बाहेरून झुरळ घरात येताना दिसणे म्हणजे कौटुंबिक स्वास्थ्य बिघडण्याचे संकेत आहेत. आगामी काळामध्ये उद्योग व्यवसायामध्ये नुकसान होऊ शकते.
स्वप्नात झुरळ बाहेर जाताना दिसणे म्हणजे आगामी काळात घरात सुख समृद्धी लाभण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये अंगावर झुरळ चढताना दिसणे किंवा घातलेल्या कपड्यावर झुरळ दिसणे हे बदनामी होण्याचे, अपमान होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये मेलेले झुरळ दिसणे किंवा झुरळ घरामध्ये मरून पडलेले दिसणे हे मात्र शुभ संकेत देणारं स्वप्न आहे. आजारी माणसाला जर अशा प्रकारचं स्वप्न पडलं तर त्याचा आजार लवकर बरा होईल असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये पाण्यात झुरळ दिसणे किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये झुरळ दिसणे किंवा जेवणाच्या ताटामध्ये झुरळ दिसले तर हे कौटुंबिक कलह, वादविवाद किंवा मतभेद होईल असे संकेत असतात. स्वप्नात झुरळ दिसणे हे मनात असलेली भीती किंवा लहानपणी अंतर्मनात साठलेल्या गोष्टी या कधीकधी स्वप्नामध्ये दिसत असतात. तुम्हालाही कधी स्वप्नामध्ये झुरळ दिसले असेल किंवा अशा प्रकारचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आले असतील तर नक्की आम्हाला कळवा. स्वप्नांचे विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.